खूप छान बासरी वाजवली तुम्ही आत्ता मंदिरात, मी बघत होतो तुमचं. काय नाव तुमचं?
माझं नाव नेहा मधुकर वाडे.
कुठलं आहे तुम्ही?
मी मुळात खानदेश, जळगाव.
जळगावची का? आ वा वा, चांगलं. मग एवढं बासरी वाजवून तिकडेच शिकला की इकडे आल्यावर?
बासरी मी गावी शिकले. त्याच्यानंतर मी थोडं काही प्रशिक्षण मग आपलं गांधर्व महाविद्यालय पुणे येथून.
तुम्हाला बासरी वादनाची आवड का लागली? कुठून, म्हणजे इन्स्पिरेशन काय होतं तुमचं?
मध्ये एक सिरियल आलं होतं राधाकृष्ण म्हणून आणि त्याच्यामध्ये मी खूप सुंदर म्युझिक ऐकलं.
हां, बासरी वादनाचं. हां. तर तुम्ही सध्या काय शिकताय?
सध्या मी माझा मराठी विषय BAला मॉडर्न कॉलेज.
हां हां
आणि छंद तर जोपासतेच, पण पुढं करिअर बासरीमध्येच करायचं.
मूळ गोष्ट अशी की एवढ्या लवकर तुम्ही ते शोधलं तुम्हाला काय करायचं आहे आयुष्यात, कारण की बरेच लोक खूप क्षेत्र गोष्टी ट्राय करायला सापडायला खूप वेळ लागतो. जागतिक स्तरावर तुमचं वादन गेलं पाहिजे यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.